राज्यातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण राज्यामध्ये शिक्षक बदल्यांचा हंगाम आता जोरात आलेला आहे आणि संवर्ग 3च्या याद्या आजच आलेल्या असताना संवर्ग 4मध्ये सुद्धा शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबत एक मोठी टांगती तलवार कायम आहे. कारण शिक्षक कर्मचाऱ्यांनी दिलेल्या चुकीच्या माहितीबद्दल आता राज्य सरकार शिक्षकांवर कारवाई करण्याच्या पवित्र्यात आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. चुकीची माहिती भरणाऱ्या शिक्षकांची होणार सुनावणी, तर 67 शिक्षकांची झाली अँजिओप्लास्टी. संवर्ग 4मध्ये 3400 बदल्या. शिक्षकांच्या बदल्यांत संवर्ग 2मध्ये चुकीची माहिती भरणाऱ्या शिक्षकांबद्दल तक्रारी आल्यानंतर संबंधितांनी भरलेली माहिती व इतर आवश्यक बाबींची पडताळणी करण्यासाठी लवकरच सुनावणी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर दुसरीकडे संवर्ग 1 अंतर्गत अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांची माहिती शासनाने मागवली आहे. शिक्षण विभागाने ही माहिती पाठवल्याचे सांगण्यात आलं आहे. दरम्यान संच मान्यतेविषयी उच्च न्यायालयाच्या निकालाकडेही शिक्षक संघटनांचे लक्ष लागलेले दिसून येते. संवर्ग 4मध्ये 3400 बदल्या. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील शिक्षकांच्या सर्वसाधारण बदल्यांची प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत संवर्ग 1, संवर्ग 2मधील शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया पार पडली आहे. तर संवर्ग 3 आदिवासी बहुल अवघड क्षेत्र नसल्याने या बदल्या जिल्ह्यात होणार नाहीत. संवर्ग 3चा टप्पा संपल्यानंतर संवर्ग 4मधून अर्ज केलेल्या शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया होणार आहे. संवर्ग 4च्या बदल्या 4 ऑगस्टनंतर होतील असे मानले जात आहे. बीड जिल्ह्यातून संवर्ग 4मधून 3300 ते 3400 बदल्या होण्याचा अनुमान आहे. तर 10 तक्रारी, तथ्य तपासणार. संवर्ग 2मधील बदल्यांची यादी जाहीर झाल्यानंतर काही शिक्षकांनी नियमांचे उल्लंघन करून शाळा पसंती 30 किलोमीटरच्या आत न भरता व तालुक्यात मागणी न करता चुकीची तसेच खोटी माहिती भरून बदलीचा लाभ घेतल्याच्या 8 ते 10 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीतील तथ्य किती आहे हे पाहून चुकीची माहिती भरणाऱ्या शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणीसाठी सुनावणी घेण्याबाबत पत्र जारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. तर न्यायालयाच्या निर्णयाकडे शिक्षकांचे लक्ष. पटसंख्येच्या अनुषंगाने शाळांमध्ये संच मान्यतेसाठी राज्य सरकारने जारी केलेल्या 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार ही बदली प्रक्रिया होत आहे. संच मान्यतेचा निकष बदलण्याबाबत शिक्षक संघटना आग्रही आहेत. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल याचिकेवर मंगळवारपर्यंत निर्णयाची अपेक्षा आहे. 2024-25च्या मान्य संच मान्यतेनुसार होत असलेल्या बदल्यांची प्रक्रिया जर रद्द झाली तर संवर्ग 1, 2 तसेच इतर जिल्ह्यात संवर्ग 3मध्ये बदली झालेल्या शिक्षकांचे काय, असा पेच निर्माण होऊ शकतो. तर अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांची माहिती मागवली. 18 जून 2024च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार संवर्ग 1 अंतर्गत अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना लाभ अनुज्ञेय केला आहे. त्या अनुषंगाने अँजिओप्लास्टी झालेल्या जिल्ह्यातील किती शिक्षकांनी लाभ अथवा नकार लाभ घेतला याची माहिती राज्याच्या ग्रामविकास मंत्रालयाने जिल्हा शिक्षण कार्यालयांकडून मागवली आहे. जिल्ह्यात अशा शिक्षकांची संख्या 67 असल्याचे समजते. तर आतापर्यंत झालेल्या ऑनलाईन बदल्या संवर्ग 1, संवर्ग 2 आणि आता संवर्ग 3च्या बदल्यासुद्धा झालेल्या आहेत.